प्रस्तुत अभंगाच्या द्वारा तुकोबाराय अधोगतीची निर्माण झालेली चिंता आणि त्या चिंतेतून निर्माण झालेलं मागणं भगवंताच्या समोर व्यक्त करताय. मागायला आपणही मागतो परमात्म्याला, पण आपल्या मागण्याला सीमा नाही. तुकोबाराही मागतात, पण या जगतानं भगवंतापुढं कसं मागावं याचं उत्तम उदाहरण तयार व्हावं म्हणून तुकोबाराय मागतात. मूळतः परमात्म्याकडे जे मागायचं आहे किंवा जगताकडे जे मागायचं आहे ते काही सहज अंतःकरणातून मागणं निर्माण होत नाही. त्या मागायला काहीतरी कारण लागतं. एकतर गरज आयुष्यात निर्माण व्हावी म्हणून तरी मनुष्य मागत असतो, किंवा मागण्याचा स्वभावच असला म्हणून तरी माणूस मागत असतो, नाही तर मागण्याची परंपरा असली म्हणून तरी मनुष्य मागायला प्रवृत्त होत असतो. काही वेळेला मागायची गरज असते. समजा मला घर बांधायचं आहे, मला घर बांधायचं नाही, माझं घर बांधून झालेलं आहे, पण समजा मला बांधायचं आहे, दुसरं बांधायची इच्छा झाली, काय माणसाची इच्छा सांगता येतात का? बरं बरं, मग घर बांधायचंय, जागा रिकामा प्लॉट आहे, स्ट्रक्चर काढलं, बांधकामाचं मेजरमेंट सगळं एस्टिमेट काढलं, जवळजवळ 30 लाख रुपयाचा खर्च आहे आणि माझ्याकडं 25 लाख रुपये गोळा झालेली, मला 5 लाख रुपयाची काय गरज आहे. हे गरजेतून निर्माण झालेलं मागणं आहे. मग मी सहजच कैलासबुवांना म्हणतो, तुमचं जरा बरं चाललंय, मला जर तुम्ही 5 लाख रुपये दिले तर बरं होईल, 30चा आकडा काढता येतो माझं घराचं. गरजेतून निर्माण झालेलं आहे मागणं. जेव्हा गरज भासली तेव्हा मनुष्य हात पसरतो, तेव्हा मागत असतो. किंवा काही वेळेला मागणं ही परंपरा असते. काही लोकांच्या मागण्यात परंपरा तुम्ही बघा, आता जवळजवळ त्या पद्धती परंपरा मोडीत आल्या. गोसावी समाज हा भिक्षुकी समाज आहे. त्या मंडळींना मारुतीरायाची सेवा करून, रामरायाची सेवा करून निदान 5 घरं तरी मागावे लागायची. आमच्या गावात अहो त्या मागताना त्यांना जमीन सुद्धा दिली. आमच्या जवळजवळ 8-8.5 एकर मारुतीरायाच्या, श्रीमंत मारुती म्हणून आमच्या गावच्या मारुतीरायाचा परिचय, 8.5 एकर भरकायची जमीन, मारुतीरायाला दिवाबत्ती करायची, 8.5 एकर जमीन, करोडो रुपयाची ती जमीन. पण त्यांच्या पद्धतीत, त्यांच्या कुळाचारात मागणं हा प्रघात होता ना. मागणं ही परंपरा आहे. तुम्ही जर कधी कोल्हापूरला, तुळजापूरला गेले तर तिथं गर्भश्रीमंताची बाई सुद्धा ते हातात ते पौर्णिमेला परडी घेऊन फिरते मागायला. 5 घरं तरी ते परडी दुसऱ्याच्या दारात न्यावीच लागते महाराज, अशी पद्धत आहे तिथली. हो. पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुरडी, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा तिथं मागावा लागतो. ही मागण्याची परंपरा आहे. एक तर मागण्याची गरज, मागण्याची परंपरा, नाहीतर मागण्याचा स्वभाव तरी. काही लोकांचा मागण्याचा स्वभावच असतो महाराज, देणं हे त्यांना जमत नाही. मागणं म्हणजे खड्ड्यात पडला माणूस आणि अख्खं रोड वाहतोय, समोरून जाणारा प्रत्येक जण तिथं थांबतोय, व कोणीतरी खड्ड्यात पडले त्यांना बाहेर काढू. जवळ माणसं उभे राहिले की त्या खड्ड्यात पडलेल्याला म्हणता, का हो खड्ड्यात पडले? हो, मला वाचवा, काढा बाहेर. बरं बरं, द्या हात, द्या हात म्हणणारे वरती सगळे उभे, पण हा बाबा हात पुढं करत नाही. का हो, तुम्हाला बाहेर निघायचं नाही का? मग निघायचंय ना. तुम्हाला वाचायचं नाही का? मग वाचायचंय ना. मला वाचवण्याचा प्रयत्न तर करा तुम्ही. बरं बरं बरं, द्या मग हात, द्या हात म्हणायचे वरचे, पण खालचा वरती हात करत नव्हता. त्याचा शेजारी आला तिथं त्या खड्ड्यात पडलेल्याचा, आणि त्यानं पाहिला हा खड्ड्यात पडलेला आहे. तर म्हणे, का हो एवढे मोठे माणसं निदान एक माणूस बी खड्ड्याच्या बाहेर काढत नाही तुम्ही, काढा ना त्याला बाहेर. अरे ते उभे राहिलेले माणसं म्हणे, आम्ही याला अर्धा तास झाले म्हणतोय, द्या हात, द्या हात, द्या हात, ते काही हात देईना बुवा. तो शेजारी म्हणे, ते हात देणार नाही तसा, तुम्ही बाजूला सरका. शेजारी पुढे गेला आणि त्या खड्ड्यात पडलेल्या माणसाला म्हणतो, पाटील घ्या हात, द्या नाही घ्या, घ्या म्हणता बरोबर तर त्यांना हात पुढं केला आणि लगेच त्यांना बाहेर काढलं. तुकोबाराय म्हणतात, दाने कापे हात, दाने कापे हात. तुकोबाराय म्हटले, नावडे तिविशी मात. दान म्हटलं की थरथर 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 माणसाचे हात कापायला लागतात. का? मागण्याचा स्वभाव आहे, मागण्याची गरज, मागण्याची परंपरा आणि मागण्याचा स्वभाव. पण तुकोबाराय जे भगवंताकडे मागताय ते मागण्याची गरजही नाही, मागण्याची परंपराही नाही, मागण्याचा तुकोबारायांचा स्वभावही नाही. मागण्याची परंपरा म्हणाल तर वडिलांची रीत जाणत असो काही मागणे हे आम्हा अनुचित. आम्ही काय भगवंताला मागावं? मागण्याचा स्वभाव म्हणाल तर तुकोबारायांचा स्वभाव मागणीच्या विरोधातला आहे. हात पसरी जिने धिक्क त्याचे, धिक्कार आहे तुकोबाराय म्हटले. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठिंगणे, हात पसरी जिने धिक्क त्याचे, तरी तुकोबाराय मागताय. मग काही स्वभाव नाही, परंपरा नाही, बरं गरज, गरज म्हणावं तो तुकोबारायांना काय गरज आहे महाराज? तुकोबारायांच्या घरची श्रीमंती वेगळी आहे. आम्हा घरी धन शब्दातीत रत्ने, महाराजांचं धन आहे किंवा महाराजांनी अनेक ठिकाणी स्वतःचं धन सांगितलं. परमार्थ महाधन किंवा जोडिले हे नसरे अमूर्त मूर्ती मधुसूदन अविनाश आनंद घन. हो, महाराजांनी धनाची व्याख्या केलेली. अविनाश आनंद घन अमूर्त मूर्ती मधुसूदन समचरणी देखीला. आमचं न संपणारं धन आहे आणि कोणाकडे हात पसरवण्याचं आमचं धन आम्हाला कधी गरज पडू देत नाही. तरी तुकोबाराय मागताय याचं कारण काय? मानवी जीवनातली चिंता मनुष्याला मागायला कारणीभूत ठरते. ज्याला चिंता आहे ना महाराज, तो भगवंतापुढं मागूनच घेतो.